हाय सगळ्यांना. तर बघा आता दुपारचा टायमिंग आहे. हा दुपारचे एक वाजून गेलात आणि राधू पण शाळेतनं आली. पावणे एकच्या आधीच आली बघा. साडेबाराला शाळा सुटते. बाराला सुटते ना शाळा? घरी यायला साडेबारा वाजतात, कधी साडेबारा वाजून जातात. एवढा तेवढा उशीर होतो.
मम्मी, माझं पाणी प्यायला.
आ तुला आणून दिलं होतं ना ग्लासमध्ये ठेवलं वाटतं मी किचनवरच. पिऊ दे वरनं पी. तुला दुसरं आलं, थांब आता पिऊ दे.
प्यायला मी खाल्लं.
जा तिला आणून दे दुसरं पाणी पण. तर ओम तर घरीच आहे बघा, तुम्हाला तर माहितीच आहे ओम रोज घरीच असतो, पण त्याचं नाव दिलंय बघा युपीच्या शाळेमध्ये.
मी पण आजवर खाली केली होती.
तर त्या मॅडमने सांगितलं होतं दोन दिवसांनी फोन करते, पण अजून काय दोन चार दिवस झाला फोनच आला नाही आहे त्यांचा. तर बघा आता ह्या दोन तीन दिवसात त्यांना म्हणलं बघा शाळेत आता आपलं राधूच्या शाळेमध्ये टाकायला. मग त्यांनी म्हणलं जाऊन बघतो.
ते तसेच.
आणि कृष्णा पण घरी, कृष्णाचा पण हात आता बरा झाला, कृष्णाला पण तिथं शाळेमध्ये लावायचा आहे. ह्यांनी दोघांची पण नावं एका शाळेमध्ये जवळच्या जवळ दिल्यात बघा. तर ह्यांनी म्हणलं जातो विचारतो ना आता आपल्या इकडं दुसरीकडं बघायला. मी म्हणलं इतका उशीर झाला शाळा भरून, भरपूर दिवस झाला बघा म्हणलं ना आता राधाच्या शाळेत टाका.
ई पेला. मम्मी, काय मला हे ना अं, हे ना अं, किसरा आहे ना अं, सांग सांगू मारू दीदीचे शेत टाकायचंय आणि हे ना अं, ती मारू
काय होतं आठवण. खाली बस, हां खाली बस. तेव्हा म्हणतोय राधूची मैत्रीण आहे ना मानवी, तिला मानवी दीदी म्हणतो बघा. हो तो ती इथं येते ना अभ्यास करा ट्युशनला इथनं जाते, तर म्हणतोय तिथं टाकायचं मानवी दीदीच्या शाळेमध्ये. त्याला काय आठवणच नीट काय म्हणत. चप्पल बाहेर काढ, चप्पल बाहेर काढ.
किसरा टाक किसरा ना.
मी आता एवढ्यात फरशी पुसली, पाचच मिनटं झालं.
मम्मी, मम्मी, किसरा आहे ना मारू दीदीची शाळेत टाकायची मग ई पेला.
हा हम्म जा दुर्गाला. आणि दुर्गा बसली गाडीमध्ये, भाऊजी आल्यात बाहेर, गाडीत बसल्यात मोबाईल बघत.
मम्मी, आ,
काय ह्यांच्याकडे आलते भाऊजी, ह्यांनी गेलं आणि भाऊजी आलं.
काका इथंच आहे.
एका मिनिटात चुकाचूक झाली.
मम्मी, काका इथंच आहे.
आहेत की मग तू का ओरडतोय एवढा? माहिती की मला दुर्गा गाडीत जाऊन बसली, उभा राहिले होते जाऊन. म्हणलं बसायचंय गाडीत, मग भाऊजीला मला तिला पलीकडे बसा, मग बसली बघा. भाऊजींनी तिला बसवलं गाडीमध्ये. ओम काय जेवला नव्हता सकाळपासून, आता राधोबर त्यांना जेवण केलं. एकामेकाच्या नादाने खात्यात. आणि माझं काम पण झालंय बघा आता एवढ्यात सगळं धुणं धुतलं, वाळाय टाकलं इकडं. आणि आभाळ तर लय आलंय सकाळपासून बघा. इकडं धुणं तर लय पडतात कपडे धुवायला. इकडे एक ओलन, इकडे एक गोदडी धुवायची होती सकाळी, निरम्यात टाकाय नेली पार ना बाथरूम मध्ये, परत बाजूला काढले. म्हणलं वाळते का नाही काय माहिती. परत तिथनं वस्तू बाथरूम मधनं आणली, घडी घालून ठेवली. इकडं पण टाकल्यात कपडे वाळाय. सगळे इथून तिथून मुलांचेच कपडे, जास्त करून दुर्गाच्या पॅन्टा भरपूर असतात, असे ते तसे ठेवलं म्हणून पॅन्टा धुवा लागतात. इथं इथं पुसायचे कपडे, दुर्गाच्या पॅन्ट्या. काय झालं? आणि माझ्या राधाचं दुखतंय पोट, हिचं राहून राहून पहिल्यासारखं पोट दुखायला लागले, कशाने काय माहिती. कपडे बदल बाबू.
दुर्गा बसली तिथं गाडीत आणि आभाळ तर किती आले. सकाळी तिथलं झाडलं होतं, हाय असं चांगलं राहतंय बघा. ते पाला थोडा थोडा पडतो बरं का एवढा तेवढा, पण सकाळनं रोज उठलं की झाडावं लागतं. आणि माझी एकटीचं तर ना लय धावपळ होती. आणि मला आज जवळजवळ तीन दिवस झालं लय इतका त्रास होतोय ना, मला काय सुचत नाही बघा. काय होतंय काय माहिती, म्हणजे मला सारखी झोपच लागते आणि असं हातपाय गळटल्यासारखं होतंय, म्हणजे अशक्तपणा आल्यासारखं. वडात आणले होते का लवकर उठल्यामुळे होतंय काय माहिती, तसंच होतंय. आणि बोलते तरी धाप लागते, दम भरल्याने होतंय मला. तिथनं पोटात आग पडते, ती घशापर्यंत नरड्यापर्यंत आग आग पडते, काय सुचत नाही. ह्यांना म्हणलं चला एखाद्या डॉक्टरकडं दवाखान्यात नेतो नेतोच करतात. मी तर काल म्हणले मी एखाद्या दिवशी मरते काय काय माहिती. त्यांना बोलता बोलताच म्हणले मला काय होतंय तेच कळाना. आता बोलते ना तर मला लय दम लागतोय, काय माहिती असं का होतंय. पोरांना बोलायला लागले तरी धाप भरल्याने होते असे. मग ते पोटात आग पडल्यामुळे होतंय का ते खरं खरंच असं हे होतंय काय माहित, काहीतरी वेगळं होतंय.
पप्पा आहे ना चाललं काकीकडे आहे ना दूर उठले.
हम्म
काका चालले.
घेते की दुर्गाला, थांब की हाका मारते की भाऊ.
आता चाल.
असं द्या आता.
आ चल.
फरशी पण पुसून घेतली, दळणं नव्हती केली त्या दिवशी, दळण केलं दळून आणलं. काल ह्यांनी गेले ते बाहेर, आता पण गेला. त्यांना लिहायची स्क्रिप्ट बघा. मग ह्यांनी आलता आता भाऊजींना बोलून गेला, महागारी आलता पुढं गेलेला, येतो म्हणलं लगेच. मग भाऊजी पण थांबल्यात बाहेर, सुचवायचंय काहीतरी सांगायचंय, कसे कसे लिहायचे कसं दोघाच्या विचाराने लिहितात. भाऊजी पॉईंट सांगतात, ह्यांनी मग सगळी उतरून काढतात असे. लय अवघड असतं. मी तर म्हणते ह्यांना सुचतं कसं काय माहिती लिहायला. लागली रडा गाडीत उतराना लागला पाऊस तर लागला यायला. आताशे कपडे हडकला तर पाऊस यायला लागला. आव दुर्गाला घेतली, लागली रडाय. भाऊजी गेलात, म्हणते काका संगा जायचंय, काका काका करते बघा. तिला उतरवले की रडायला लागले. गप्प बस, अजून दुखणं येईन बाबा. अशीच करते, चिडचिडच करते. फक्त दुखायला लागलं गुडघ्याला.
मग दाखवायचंय.
ह्या गुडघ्याला एक लागलं ना तिथं खपल्या पडल्या दुखाचं, ते एक लय जीव तरमाळतो बघा. आणि नेमकं त्याच्यावर दुर्गाचं पैंजणाचा कोयंडा लागला, सारखं चुकून त्याला एक लागतंय. आणि हो काय भांडे घासताना बांगडी ह्याला गोठी लागतंय, ह्याला लय दुखतंय हे असं असं दुखतं हे कसं फोड आल्यासारखं झालं, लय दुखतं हे बघा.
मी तुला काहीतरी दाखवायचंय.
लय जीव तरमळत असल्या दोन जागा लागल्या. अरे राधा तुझं पोट दुखतंय ना, ते गोळी खा, चल कपडे बदल की का काढू मी तुझे कपडे.
हा चल, एका दिवशी त्याला पण कंटाळा येतो, रोज सगळं हातानेच करते, आंघोळ करते, तिला फक्त पाणी ओतून द्यायचं. वेणी तिची तीच घालते, मी घातलेले आवडत नाही, तिची तिलाच आवडते. अगं कशी करते या, काय गरज आहे का? मुदाम करते दुर्गा, मुदाम. काय नियम आहे का गाडीवर बसा म्हणून? तिला औषध पाजायचंय. रात्री तिला चार पाच वेळा पुसली, अकरा बारा वाजता तर बघा दहा वाजता पण पुसली होती मिठाच्या पाण्याने. परत ह्यांनी बाहेर गेलते, ह्यांनी आल्यावर दोन औषधं आणायची होती मेडिकलमधनं, ते आणली, ते शिरप होते दुसरं एक मोठं बघा.
या चला आपण खेळायचं.
मग त्याने जरा ताप उतरला, गार पडले त्याने.
म्हाताऱ्याचं औषध कोण आणतं?
हा सिरप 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 असं माहित आहे, सिरप.
म्हाताऱ्याचं औषध कोण आणतं?
त्या औषध पावसाला कपडे भिजायला लागले. धर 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 लवकर धर. आता टाकली होती, एवढ्यातच वाळाय टाकली होती. पाऊस आला एका दोनच मिनिटं येतो आणि लगेच जातो, लगेच येत पण नाही.
नाही जाणार आता, खूप येणार.
येत पण नाही ते पाऊस, उगाच कपडे होतात आतून बाहेर. नाही ना, गेलाय की चालू, काय खोटं बोलते नाही.
आताच केला, आता आता केला.
गेला पाऊस म्हणलं, आता लय मोठा पाऊस येतोय आला म्हणजे मरणाचा जोरात येतो, किती पण जोरात दादा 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 आहे का नाही.
अगं पप्पाची पॅन्ट भिजली, भिजरी पप्पाची पॅन्ट भिजरी.
फक्त मोठे मोठे कपडे काढले आणि इथं इथं टाकले बघा आतमध्ये टाकामध्ये.
ओम काय म्हणतोय?
बिजरी
अगं पप्पाची पॅन्ट भिजरी.
बिजरी बिजरी. ए कपडे ते आतच टाकले, नको हातला पाणीच गळतंय अजून. अरे गप ते खराब होईल, हाताची माती लागते घाण. ओमडे हानी ना.
मम्मी मला पण
हा काय चलो ड्रेस बदल. ए नको काढू, राहू दे. लय पाऊस यायला लागला ना मग काढायचे. मग मोठे मोठे कपडे इथं टाकते, लय ओले असतात ते, एवढे तेवढे भिजत नाही तिथं. आणि हे फॅन खाली टाकते. दो चार पाच कपडे नेलात आतमध्ये, हे टाकते आता बाहेर. छोट्या पॅन्टा दुर्गाच्या वाळल्यात हाडकायला इथं फॅनच्या हवेला टाकते, म्हणजे वाळत्यानं. चार वेळा आता बाहेर करायलाच नको म्हणलं. आता लय जोरात पाऊस येतोय आला म्हणजे कपडे काढूस तर असा पाऊस येतो, सगळे कपडेच भिजतात, असा जोरात येतो. गेला पण नका झिमझिम येते. दुर्गा चला वेणी घालायची, लय अशी चिडचिड करते. राहिला की ताप आता. औषध भारीतलं होतं बघा, ह्यांनी दहा वाजता जाऊन आणलं होतं, त्याने फरक पडला. झोपेतच बाजलं तिला औषध राणीने मी. तर असू द्या आता व्हिडिओ पण लय मोठा होतोय, इथं चेंड करते. आभाळ आलं की हे दुखत आहे मरणाचं.
मम्मी तो आता व्हिडिओ एडिटिंग करणार आहे.
नाही हाय असं टाकणार आहे.
मम्मी पाऊस आला. मोबाईल.
हम्म, कपडे बदल म्हणलं त्याशिवाय देणार नाही. चला अभ्यासाला बसा दोघं पण.